नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आपण मुंबईच्या आझाद मैदान येथे आहोत आणि सगळ्यात मोठ्या MSIDCच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात जिजाऊ संघटना जी आहे ती आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून ॲडव्होकेट संदेश ढोणे यांच्या माध्यमातून आमरण उपोषण जे आहे ते येथे सुरू आहे आणि आपण बघू शकतो जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर येथे उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आता
फार महत्वाची मागणी साहेब तुमच्या सगळ्या मंडळाच्या वतीनं सगळ्या शिष्टमंडळाच्या समोर ठेवतो.
या आमरण उपोषणाला ते काय संबोधतात तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
ज्या अधिकाऱ्यांच्या विरोधात हे उपोषणाचं क्षेत्र उपसलं गेलंय, सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा चौकशा व्हायला पाहिजे.
MSIDC मध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि त्याच्या विरोधात आता जिजाऊ संस्था जी आहे ती आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते.
दुसरी गोष्ट, ज्यांच्या विरोधात हे आमरण उपोषणाचं खऱ्या अर्थानं आम्ही हत्यार उपसलंय, त्या अधिकाऱ्यांचा या कोणत्याही प्रकारच्या चौकशी समितीमध्ये एक कणभरही त्यांचा समावेश नसावा. ज्यांच्या नेतृत्वाखाली आज अवघा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीकडे डोळे लावून बसलाय, सन्माननीय लोकनेते माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचे ते शुभागमन झालेलं आहे.
जिजाऊ संघटनेचा, जिजाऊ संघटनेचा.
संदेशजी ढोणे आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. सांबरे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
सांबरे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सांबरे साहब आगे बढ़ो. आणि हीच व्यवस्था साहेब एका गोष्टीने आम्हाला फार प्रकर्षाने जाणवते की भ्रष्टाचार हा समाजाच्या मुळावर घाव घालणारा वावटळ आहे आणि या सगळ्या वावटळाला जर बाजूला सारून पारदर्शी कारभार जर आमच्या समोर येत असेल तर त्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतील. कारण एक सूत्र आहे साहेब या समाजाच्या वागणुकीचं, समाजाच्या मानवतेचं, त्यांच्या स्वभावाचं. जर अन्याय अत्याचार करणारा एक जण असेल आणि सहन करणारे जर हजार जण असतील तर त्या हजार जणांवर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे या अन्याय अत्याचाराचं पर्व त्याला खारिज करणं आणि नेस्तानाबूत करणं. काल एक मोठी गोष्ट आमच्या कानावर आली आणि त्यामध्ये अतिशय गमतीने आम्हाला म्हणावं लागतं की आमच्या मागण्यांसाठी पुढे अजेंड्यावर घेतलं गेलं आणि सांगितलं की अमुक अमुक अधिकारी आता मात्र चौकशी करतील. त्यावेळेला साहेब आम्हाला एक गोष्ट वाटली की दोघांमध्ये संगनमत झालं की काय, व्यवस्थेमध्ये संगनमत झालं की काय, तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो आणि इथं आम्ही मात्र फार मुंबईच्या देठापासून ओरडत बसतोय. आता हे मात्र जमणार नाही साहेब. 40,000 कोटींच्या पळपळीचा हिशोब आम्हाला लागेल. 3,900 कोटींच्या ज्या खोट्या निविदा निघाल्या त्या निविदांच्या बाबतीतला सगळ्याच्या सगळा खुलासा आम्हाला लागेल आणि मग त्यानंतर जिजाऊ खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्याशी चर्चा करायला तयार आहे. साहेब, हे 40,000 कोटी पुन्हा खात्याच्या मंत्र्यानं तो निधी मंजूर केला म्हणजे त्याच्या घरातून त्याच्या खिशातून आलेले नाही आहेत. या 40,000 कोटींसाठी इथे रक्ताचा थेंब आणि थेंब या मातीमध्ये गाळलेला कष्टकरी माणूस आम्ही पाहिला.
या 40,000 कोटींचा आकडा जसा छापताना आणि बोलताना सहज वाटतो ना, त्या घोटाळ्याची तीव्रता जर विचारायची असेल तर 300-300, 400-400 रोजावर, रुपयाच्या रोजावर कामाला जाणाऱ्या मध्यमवर्गीय कुटुंबातील माणसाला ते मात्र विचारावं लागेल. आणि म्हणून आज या आमरण उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी देखील आम्ही तितक्याच तीव्रतेनं कोणत्याही प्रकारची शिथिलता न आणता, कोणत्याही प्रकारची माघार घेण्याचा मनामध्ये विचार न आणता केवळ आणि केवळ आम्ही केलेल्या प्रमुख ज्या मागण्या आहेत, मी आदरणीय आप्पांना विनंती करतो की आमरण उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी आपली बाजू आणि उपोषणकर्त्यांची बाजू आपण मांडावी.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
आपले संदेशजी ढोणे,
मुख्यमंत्री हाय हाय,
पालघर जिल्हा माजी जिल्हा परिषद बांधकाम आणि आरोग्य सभापती, विविध मागण्यांसाठी का गेल्या MSIDC महामंडळामध्ये आज आपण बघतोय ग्रामपंचायत असू दे, पंचायत समितीचा बांधकाम विभाग असू दे, जिल्हा परिषद बांधकाम विभाग असू दे किंवा PWDचा कुठलाही विभाग असू दे, अगदी अंगणवाडी बांधणे असू दे किंवा ग्रामपंचायत कार्यालय बांधणे असू दे, तर पार नॅशनल हायवे किंवा NHI पर्यंत सर्वच्या सर्व ठिकाणी खुल्या स्पर्धा होत असतात निविदाच्या. 15-15, 20-20%, 30-30, 40-40% पर्यंत बिलो ते निविदा केल्या जातात, भरल्या जातात. परंतु नवीनच आपल्याकडे महाराष्ट्रात तयार झालेलं MSIDC महामंडळ आणि ADB बँकेकडून कर्ज घेतलेली विविध मोठमोठी कामं, तर ज्यामध्ये कुठलीही स्पर्धा न होता 10, 12, 15, 20% पर्यंत सगळे अबाव टेंडर पास करण्यात आले आणि ठेकेदारांना त्याबाबत 10-10% ॲडव्हान्स देऊन, आणि आमची मागणी होती का बाबा त्याबाबत व्यवस्थित व्यवस्था तपासणी झाली पाहिजे का. आमच्या माहितीनुसार विनय फडणीस नावाचा एक अधिकारी वसुलीसाठी दीक्षित आहे, जे MSIDC चे मेन त्यांनी नेमलेला आहे आणि तो अधिकारी तो त्रस्त माणूस 5% पैसे, 5 ते 6% पैसे ठेकेदाराकडून आता घेऊन मग संगनमताने निविदा पारित करून देतोय. परंतु आज दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी आता MSIDC अधिकारी अधीक्षक अभियंता साहेब आलेले आहेत आणि ते लिहून देत आहेत का बाबा या सर्व प्रकरणाची चौकशी व्यवस्थित केली जाईल आणि आपण ज्या ज्या माहित्या मागवल्या त्या माहिती त्या 7 दिवसामध्ये संदेश ढोणे यांना देण्याचे त्यांनी आश्वासन केलेले. सुट्टीच्या दिवशी निविदा ओपन झालेले, पहिला इन्व्हॉल्व ओपन झाल्यानंतर लगेच दुसरा इन्व्हॉल्व झालाय. त्याबाबतही संबंधित जे काय कायदे मंडळ आहे ते कायद्याची पण पुस्तकं किंवा कोणत्या नियमानुसार केले या सर्व माहिती द्यायला अधीक्षक अभियंता MSIDC द्यायला तयार झालेले आहेत. त्यामुळे आजच्या दिवशी मी संदेशजी ढोणे यांना विनंती करतो का आपलं उपोषण तात्पुरतं 7 दिवसापुरती स्थगित करावं, का जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती आल्यानंतर लक्षात येईल का बाबा आपली माहिती बरोबर आहे का चुकीची आहे. आणि नक्कीच खात्री आहे का संदेश ढोणेंनी जे उपोषण केलंय का आपण बघतोय का ग्रामपंचायतचं ग्रामपंचायत कार्यालय का अगदी टॉयलेट बांधायचे झाले तर तिथे खुल्या स्पर्धा होत असतात, पण नक्की तर अगदी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय महामार्गापर्यंत, परंतु इथे नक्की काय गोड बंगाल आहे ते आपण लवकरात लवकर समाजापुढे उघड करू, इतकंच नक्की आजच्या दिवशी सांगतोय. मी संदेश ढोणेंना विनंती करतो का आपण उपोषण मागे घ्यावं.
MSIDC मध्ये 4000 कोटी रुपयांचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जो आहे तो जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून करण्यात आला. तर उपोषण करते आपण बघू शकतो संदेश ढोणे यांच्या माध्यमातून हे आमरण उपोषण इथे सुरू होतं आणि तात्पुरत्या स्वरूपात जे आहे ते हे आमरण उपोषण जे आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे.
निश्चितच अधिकाऱ्यांच्या मध्यस्थी आणि त्यानंतर हे उपोषण संपलं असं मी म्हणणार नाही.
निलेश सांबरे यांच्या
7 दिवसांचा जो आपण त्यांना काही टाइम दिलेला आहे, निश्चित कालावधी जो दिलेला आहे, त्या कालावधीमध्ये आपण जे जे मगाशी माननीय साहेबांनी जे आपल्यापुढे सांगितलं त्यानुसार आपल्याला अवगत माहिती ज्या वेळेला ती प्राप्त होईल त्यानंतर 7 दिवसांनी त्या सगळ्या गोष्टी केल्या जातील.
आदेशानंतर हे आमरण उपोषण जे आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे.
परंतु माननीय आप्पांच्या सूचनेनुसार आणि अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर आपण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये 7 दिवसांकरता हे आमरण उपोषण जे आहे ते आपण 7 दिवसांकरता एकदा स्थगित करतोय. पहिलं यश आपल्याला मिळालं, प्रशासन स्वतः आपल्या जवळ आलेलं आहे. त्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आपल्या या आंदोलनाचा आणि या चळवळीचा हा पहिला टप्पा आपण पार केला असं म्हटलं तरी हरकत नाही. निश्चितपणाने येत्या काळामध्ये हे प्रातिनिधिक स्वरूपात झालेलं जे आंदोलन होतं, 7 दिवसांच्या आत तुम्ही त्या सगळ्यांवर तोडगा काढाल, अन्यथा जिजाऊ मोठ्या संख्येने जर या आझाद मैदानावर आली तर या आझाद मैदानाच्या ऐतिहासिक त्या सगळ्या पानांवर पुन्हा एकदा नवा इतिहास लिहायला जिजाऊच्या शिलेदारांना वेळ लागणार नाही, अशी नम्रपूर्वक विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या वतीने मी साहेबांपुढे करतो आणि हे उपोषण तात्पुरतं 7 दिवसांकरता स्थगित झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
उपोषण आपण बघू शकतो 7 दिवसांकरता स्थगित करण्यात आलेलं आहे. याविषयी आपण जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्याशी संवाद साधूया आणि ही माहिती जी त्यांच्याकडूनच बोलून जाणून घेऊया.
नारळ पाणी आणायला गेलेत ना.
सर, मोठ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आमरण उपोषण सुरू आहे, 7 दिवसांकरिता स्थगिती देण्यात आलेली आहे, एकंदरीत काय?
गेल्या 2 दिवसापासून संदेश ढोणे आपले जिल्हा परिषदेचे बांधकाम व आरोग्य सभापती आमरण उपोषणास आझाद मैदानामध्ये बसले होते. आम्ही माहे फेब्रुवारी महिन्यामध्ये काही MSIDC महामंडळाअंतर्गत 150 कामाच्या निविदा मागील वर्षी निघाल्या होत्या, त्यापैकी 131 कामांना वर्क ऑर्डर देऊन जे उरलेले 19 कामं जिथे स्पर्धा एखादा ठेकेदार ऐकला नाही म्हणून संगनमत न झाल्याने ते निविदा फेर निविदा काढण्यात आल्या, परंतु 131 कामांना अभावने 10-10, 12-12% ते संपूर्ण यादी आपल्याला देतो का त्याने अभावने निविदा पास करण्यात आल्या. त्याचबरोबर ADB बँकेकडनं कर्ज घेऊन कोकण मुख्य अभियंता यांनी 22 कामाच्या निविदा सर्वच्या सर्व अभाव दराने वाटप करण्यात आल्या. वास्तविक पाहता अगदी ग्रामपंचायतच्या कार्यालयापासून ग्रामपंचायतची निविदा राहिली तरी स्पर्धा होते, तर अगदी केंद्र सरकारचे रस्ते विभाग असलं तिथेही स्पर्धा होत असताना हे नक्की MSIDC महामंडळामध्ये दीक्षित नावाच्या अधिकाऱ्याने काय गोडबंगाल केलं आहे हे परमेश्वराला माहिती. का अगदी तिथे एक विनय फडणीस नावाचा प्रायव्हेट वसुली अधिकारी बसवलेला, त्याला नरिमन पॉईंटला विधानभवनासमोर कार्यालय घेऊन दिलेलं आहे. त्यांनी 10-10, 12-12% ठेकेदारांकडून घेऊन जो ठेकेदार समृद्धीच्या 10,000 कोटीच्या पॅकेजला पात्र होतो, परंतु इथे 250 कोटीच्या कामाला त्याला रिजेक्ट केलं जातं. जो ठेकेदार मनोरवाडा भिवंडीच्या 800 कोटीच्या कामाला पात्र होतो अभाव करताना, तो इथे अपात्र केला जातो. एकाच नोटीसमध्ये अनेक ठिकाणी ठेकेदारांना पास केले आहे, अनेक ठिकाणी नापास केलेले आहे. अशा प्रकारच्या संगनमताने निविदा झालेल्या आहेत. यामध्ये अंदाजे आमच्या 5 ते 6 हजार कोटी रुपयाचा आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे. परंतु आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावते आणि त्याच वेळेस MSIDCचे अधीक्षक अभियंता साहेब यांनी आता लेखी कागदावर दिलेले आहे का आम्ही 7 दिवसामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला देऊ. त्यामुळे आता 7 दिवस आपण आता सध्या त्यांनी जर माहिती दिली, ती माहिती योग्य असली तर कायमस्वरूपी उपोषण स्थगित करण्यात येईल, किंवा जर त्या माहितीमध्ये काय परत चाल ढकल झाली की ज्या अगोदर अनेक वेळा माहितीसाठी संदेश ढोणे किंवा कार्यालयातली माणसं गेल्यानंतर आज नाही उद्या या, उद्या नाही मग PA ना भेटा, दीक्षित सांगणार, PA त्या शेख मॅडमकडे पाठवणार, शेख मॅडम आणखीन टेंडरच्या क्लर्ककडे पाठवणार, ही जी हेराफेरी होत होती ज्याला कंटाळून का इथे खूप मोठं गोडबंगाल होतं आहे, तर त्यामुळे हा भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी संदेश ढोणे यांनी प्रयत्न केले होते. जर कागदपत्र समाधानकारक असतील तर हे उपोषण कायमस्वरूपी स्थगित करण्यात येईल, परंतु जर भ्रष्टाचार असेल त्यामध्ये निष्पन्न झाला का सुट्टीच्या दिवशी टेंडर ओपन करण्यात आलेले आहेत, एक इन्व्हलप ओपन झाल्यानंतर दुसरा इन्व्हलप 8 मिनिटामध्ये ओपन झालेले आहे. हा असा कायदाच नाही, कायद्याचे पुस्तकं आमच्याही लोकांनी वाचलेले आहेत, वकिलांनी वाचलेले आहेत, त्यामुळे नक्की काय नवीन कायदा MSIDC महामंडळाकडे आला आहे का ते तपासून पुढचं कारवाई करण्यात येईल.
सर, आमरण उपोषण सुरू होतं, आपण आलात, भेट घेतली, 7 दिवसांकरिता स्थगिती देण्यात आलेली आहे. पत्रावर नेमकं काय लिहिलं?
सर, ढोणे साहेबांची जी मागणी होती, जे टेंडर आहे त्याची थोडी माहिती त्यांना आवश्यक आहे, तर ती माहिती आम्ही 7 दिवसात त्यांना उपलब्ध करून देऊ आणि त्यांच्या मागणीप्रमाणे बाकीच्या गोष्टी आम्ही करतो.
नक्कीच आपण पाहू शकतो 7 दिवसांकरिता उपोषण स्थगित करण्यात, ज्यांच्या माध्यमातून हे उपोषण पुकारण्यात आलेलं आहे.
आणि परत पुन्हा ADB आणि MSIDC महामंडळमध्ये अनेक चांगले रस्ते हाती घेण्यात आले आहेत का अगदी अगदी आम्ही त्या जागेवरचे लोकेशनसहित फोटो त्यांना सादर केलेले आहेत. ADBचं जे काम आहे डहाणू जव्हार मोखाडा त्र्यंबक, ते 20% अभाव दराने देऊन 21 कोटी रुपये त्या परप्रांतीय ठेकेदाराला कोकण मुख्य अभियंता यांनी पारित केलेले आहेत आणि एकही रुपयाचं आजतागायत काम झालेलं नाही. वाडा भिवंडीला असंच 1 कोटी रुपयाचंही खोदकाम न होता 37 कोटी रुपये त्याला ॲडव्हान्स देण्यात आले होते आणि MSIDCच्याही अनेक कामांना काम सुरू न होता 10-10% मोठ्या प्रमाणात रकमा ॲडव्हान्समध्ये दिलेल्या आहेत. याबाबत आम्ही भारतीय रिझर्व्ह बँकेशी पण पत्रव्यवहार करत आहोत. केंद्रीय सतर्कता विभाग आहे त्याबाबतही त्यांच्यासोबतही आम्ही पत्रव्यवहार करत आहोत. अगदी राष्ट्रपती महोदया असतील, पंतप्रधान कार्यालय असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला न्याय मिळवून देण्यासाठी का ज्याप्रमाणे मोदीजी सांगतायत न खाऊंगा न खाने दूंगा, आपल्या संवेदनशील मुख्यमंत्री महोदय म्हणतात देवेंद्रजी का आम्ही भ्रष्टाचाराच्या पूर्ण विरोधात आहोत, मग त्यांना कुठेतरी हातभार लावण्यासाठी आम्ही हे कार्य करत आहोत.
संदेश सर, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आले. संपूर्ण माहिती जाणून घेतल्यानंतर 7 दिवसाची वेळ जी आहे ती शासनाकडे देण्यात आलेली आहे. तात्पुरत्या स्वरूपात 7 दिवसांसाठी आपण उपोषणाला स्थगिती देत आहोत.
MSIDC या विभागामार्फत 150 व 22 निविदा प्रक्रियांमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला. या भ्रष्टाचाराच्या विरोधात मी मागील 2 दिवसापासून उपोषण करत आहे. या उपोषणाला ज्या संघटनेला इथल्या संघर्षाची, इथल्या गोरगरीब जनतेच्या समस्यांसाठी आंदोलन व सक्सेस आंदोलन करण्याची जी परंपरा आहे, अशा जिजाऊ संघटनेचा मला पूर्णतः पाठिंबा मिळाला. या आज विभागाशी आमच्या शिष्टमंडळाने चर्चा केल्यानंतर ही जी भ्रष्टाचाराची किंवा या निविदा प्रक्रियांमधील सगळी जी माहिती आहे ती माहिती 7 दिवसाच्या आत मला मिळेल अशी मी विभागाकडून अपेक्षा करतो. परंतु हे आंदोलन जरी मी तात्पुरतं स्थगित करत असलो तरी या विभागाच्या माध्यमातून झालेला जो भ्रष्टाचार आहे तो खरोखरच जर आम्हाला समाधानकारक त्याची उत्तरं मिळाली नाही तर हे आंदोलन जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून अधिक तीव्र करण्यात येईल. आणि या आंदोलनासाठी आम्हाला ज्या ज्या संघटना, पक्ष यांच्याकडून व्यक्ती आणि समाजातील विविध घटकांमधून जो सहकार्य मिळालं, आम्हाला जो समर्थन मिळालं, यासाठी जिजाऊ संघटनावर मी स्वतः त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
नक्कीच आपण पाहिलं MSIDCमध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलेला. त्याच्यानंतर ॲडव्होकेट संदेश ढोणे यांच्या माध्यमातून आझाद मैदान येथे आमरण उपोषण सुरू होतं आणि आता आपण बघू शकतो MSIDCचे अधिकारी येथे आलेले आहेत. त्यांनी लेखी निवेदन या ठिकाणी संदेश ढोणे असतील, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर असतील यांच्याकडे दिलेलं आहे आणि 7 दिवसांची मुदत जी आहे ती MSIDCच्या माध्यमातून मागण्यात आलेली आहे आणि ही संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर या संपूर्ण प्रकारात भ्रष्टाचार आढळला तर जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून ॲडव्होकेट संदेश ढोणे यांच्या माध्यमातून हे जे होत असलेलं आंदोलन आहे ते अधिक तीव्र स्वरूपात जे आहे ते पाहायला मिळेल असं त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलेलं आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अशा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.